गावातील सर्व लोकांना विठ्ठलराव मोठ्या आनंदाने बर्फी वाटत होते. मुलगी झाली हो, मुलगी झाली हो. लोकही सुद्धा तेवढ्याच आनंदात दिलेली बर्फी घेत होते आणि त्याचे अभिनंदनही करत होते. बरं झालं एकदाचं विठ्ठलरावांच्या घरात मुलीचा जन्म झाला, असे लोक एकमेकांमध्ये बोलू लागले. कारणही तसेच खास होते. विठ्ठलरावांच्या चार पिढ्यात मुलगी जन्मालाच आली नव्हती. तेव्हा विठ्ठलरावांना मुलीच्या या जन्माने खूप आनंद झाला. परंतु त्यांच्यासाठी चार मुले जन्माला घालावी लागली. खूप वर्षांनी आज त्यांच्या घरात लक्ष्मीरूपात साक्षात लक्ष्मीच आली. मुलगी झाली म्हणून त्यांनी देवाला नवसही केलं होतं. म्हणूनच बारशाच्या दिवशी साऱ्याजणी मिळून तिचे नाव लक्ष्मी असेच ठेवले. लक्ष्मीच्या येण्याने साऱ्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु या आनंदासाठी ज्यांनी हट्ट धरला होता ती विठ्ठलरावांची आई मात्र आता या जगात नव्हती. नुकतेच 4 महिन्यांपूर्वी तिला देवाज्ञा झाली. न राहता शेजारणीने म्हणूनच दाखवले. लक्ष्मीरूपात आई परत आपल्या घरात आली. तळहाताच्या फोडाप्रमाणे विठ्ठलराव व सुनंदा आपल्या मुलीची काळजी घेऊ लागले. घरात ती सर्वांचीच लाडकी झाली होती. पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे लक्ष्मी हळूहळू मोठी होऊ लागली. तिचे पाय फुटके तसे ती इकडे तिकडे चालू लागली. तिच्या बोबड्या बोलण्याने घर सर्व हरवून जात होते. बघता बघता लक्ष्मी 10 वर्षाची झाली. मुलेही मोठी झाली. घर संसाराचा व मुलांवरील खर्चामुळे विठ्ठलरावांवर कर्जाचे डोंगर उभे राहत होते. कर्जाच्या काळजीपायी त्यांचा चेहरा सुकून चालला होता. कर्ज कसे फेडावे याचाच तो नेहमी विचार करायचे. मात्र मार्ग सापडत नव्हता. विठ्ठलराव एका कंपनीत नोकरी करीत होते. जेमतेम 15,000 रुपयांच्या तुटपुंज्या पगाराची नोकरी चालू होती. विठ्ठलराव तसा मनमिळावू, हुशार, सोज्वळ आणि इतरांना सहकार्य करणारा होता. त्यामुळे कंपनीत दरवर्षी त्यांच्या पगारात थोडी थोडी वाढ होत असे. सुनंदासोबत विवाह झाला त्यावेळी त्यांच्या घरात ते दोघे आणि आई असे तिघेच जण. त्यामुळे त्यांचा खर्चही कमी व्हायचा आणि पगारातून काही शिल्लकही राहायचे. सुनंदाला पहिला मुलगा झाला त्यावेळी घरातील सर्व आनंदमय वातावरण झाले होते. मुलाच्या येण्याने खर्च थोडा वाढला. परंतु विठ्ठलरावाला त्याची काळजी नव्हती. सुनंदा दुसऱ्यांदा जेव्हा गरोदर होती तेव्हा सगळ्यांना वाटले की आता मुलगी व्हावी. परंतु त्यांच्या चार पिढ्यात मुलगी झालीच नाही. त्यामुळे विठ्ठलरावांच्या मनात कुठेतरी शंकेची पाल चुकचुकत होती. शेवटी तसेच झाले. दुसऱ्यांदाही मुलगाच झाला. आपल्या पिढ्यात मुलगी होणारच नाही त्यामुळे दोघांनीही ऑपरेशन करून घ्यावं असं वाटत होतं. एकतर आपला पगार कमी आणि ना शेती म्हणून त्यांनी ऑपरेशन करण्याचं ठरवलं.
त्यांच्या आईने मात्र तीव्र विरोध केला. भावंडांना ओवाळायला एकतरी बहीण राहावी अशी तिची इच्छा होती. आईच्या या इच्छेमुळे त्याला काही करता येईना. मुलीची वाट पाहता पाहता त्याला पाच मुलेच झाली. संसाराचा खर्च दिवसेंदिवस वाढतच होता. पगारातील एकही रुपया शिल्लक राहत नव्हता. घर आणि मुलांच्या शिक्षणावरील सर्व खर्च यामुळे तो अगदी त्रस्त झाला होता. आईच्या हट्टापायी त्याला काही सुचेना. यातच आईने अंथरूण धरले. ती खूप आजारी होती. ती आज उद्यामध्ये जगत होती. जाता जाता तिने देवाजवळ नवस केला की या वेळेला तरी घरात मुलगी जन्माला येऊ दे. हा नवस तिने आपल्या मुलाला व सुनेला सांगितला. एक दोन महिन्यात तिला देवाज्ञा झाली आणि सुनंदाला दिवस गेले. आईनं केलेल्या नवसामुळे साक्षात देवीच घरात आली. मुलीच्या येण्यानं सारं घर आनंदून गेले. चार पिढ्यांचं ऋण या क्षणी त्यांना मिळालं होतं. मुलीच्या जन्माने तो आनंदी झाला, परंतु कर्जाच्या डोंगरामुळे त्याचा चेहरा नेहमी उदास दिसायचा. मुले आता मोठी झाली. नदीचे पाणी उताराकडे वाहावे तसे मोठ्या मुलांचे कपडे, दप्तर, पुस्तक, वह्या सारं काही छोट्या भावाकडे येत होती. नवीन खरेदी करायला त्यांच्याकडे तेवढा पैसासुद्धा नव्हता. कर्ज कमी करण्यासाठी तो कंपनीत जास्त वेळ काम करू लागला. मुलांच्या शिक्षणाकडे त्याचे अजिबात विशेष लक्ष नव्हते. मुलं शाळेला जात आहेत का, रोज अभ्यास करत आहेत का, या गोष्टींकडे लक्ष द्यायला त्याला अजिबात वेळ नव्हता. प्रत्येकाचं मागणं वेगळं. कसेबसे त्यांचे दिवस लालढकल करत काढत होते. त्या संसारात ना तो खुश होता ना त्याची मुलं. सगळ्यांची नुसती परवड चालू होती. घरात एकदा सण समारंभ साजरा करायचे म्हटले की त्यांच्या काळजात धस्स करायचं. घरात खाणारी तोंडं झाली जास्त आणि कमवणारा हा फक्त एक. त्यामुळे त्यांच्या संसाराला जमाखर्चाचा हिशोब काही केल्यास जुळतच नव्हता. आर्थिक दारिद्र्यामुळे काही मुलाचं शिक्षण पूर्ण होऊ शकलं नाही. रिकामटेकडे पोरं खाऊ लागली, फिरू लागली. एकानंतर एकाचे असे पाचही जणांचे लग्न झाले. 100-500 रुपयांची नोकरी करून त्यांना कशीबशी मिळाली. ते पैसे त्यांच्याच संसाराला पुरत नव्हते, तर विठ्ठलरावांच्या परिवारासाठी ते काय करतील? उलट त्याचेच खाऊन त्यालाच उलटसुलट बोलत होती. काय दिलं आम्हाला? गरिबीच्या पलीकडे आम्हाला काही दिलं नाही, असं रोजच त्यांच्यात वाद व्हायचा. त्यांच्या अशा वादाने विठ्ठलराव पुरता वैतागला होता. आईचं बोलणं ऐकून एवढा संसार वाढविला याचं त्याला राहून राहून दुःख होत होते. दोन पोरांवर ऑपरेशन झालं असतं तर हे दिवस पाहायला मिळालं नसतं, असं मनोमन विचार करत होता.
लक्ष्मीच्या तोंडाकडं पाहून तो सारी दुःख विसरून जात होता. शेवटी एके दिवशी व्हायचे तेच झाले. वाद घालून मुलांनी वेगळं राहायचा निर्णय घेतला. डोक्यावरचे कर्ज वाढवून ते मोकळे झाले. लक्ष्मी लग्नाला आली असताना त्यांनी साथ सोडली. यामुळे तो अजून चिंताग्रस्त झाला होता. मुलीचे कन्यादान करण्याची जबाबदारी ही शेवटी पित्याचीच. मुलीच्या लग्नाच्या काळजीनी त्याला रात्रीची झोप येत नव्हती. काय करावं हे त्याला सुचेना. दिवाळी झाली, तुळशीचं लग्न झालं. त्या रात्री तो या कुशीवरून त्या कुशीवर होत होता. तरीही झोप लागत नव्हती. राहून राहून त्याच्या मनात एकच गोष्ट मनाशी पक्की केली आणि शांत झोपी गेला. सकाळी लवकर उठला, अंघोळ करून चहा घेतला आणि घराबाहेर पडला. दुपारी तो परत घरी आला, एका युवकाला सोबत घेऊन. सुनंदाला चहा ठेवायला सांगितलं. लक्ष्मीची ओळख करून दिली आणि म्हणाले, लक्ष्मी, तुला हे विजय मालक म्हणून पसंत आहे का? लक्ष्मी लाजून शरमेने मान खाली घातली आणि आत पळाली. तेव्हा सुनंदाने त्याची विचारपूस केली. विजय एक अनाथ मुलगा होता. कामात हुशार, विठ्ठलरावांच्या कंपनीत कामाला होता. स्वभाव सुद्धा त्याच्या सारखाच. दोघांचं बोलणं पूर्वीच झालेलं होतं. अखेर लक्ष्मीनं होकार दिला. विजयला घर जावई घेण्याचा विचार पक्का झाला. या दोघांचं मोठ्या थाटामाटात लग्न झालं. अखेरचा सल्ला म्हणून विठ्ठलरावाने जावयाला एक कानमंत्र दिला, मुलगा असो वा मुलगी, दोनच्या नंतर नको रे बाबा, हम दो हमारे दो. यावर विजयने फक्त स्मितहास्य केले आणि आपल्या सुखी संसाराला सुरुवात केली. मुलीच्या जन्माला दुय्यम दर्जा द्यायची मानसिकता बदलली पाहिजे. मुलगा किंवा मुलगी हा फरक न ठेवता प्रत्येकाला समान संधी दिली पाहिजे. संतुलित कुटुंब नियोजन महत्त्वाचे आहे. मुलांची संख्या मर्यादित ठेवणे हे केवळ आर्थिक स्थैर्यासाठीच नव्हे तर त्यांना चांगले शिक्षण आणि जीवनमान देण्यासाठीही आवश्यक आहे. मुलांच्या सुखासाठी आई-वडील अनेक त्याग करतात. त्यांच्या कष्टाची जाणीव मुलांनी ठेवली पाहिजे. कमाईनुसार खर्चाची मोजणी करणं, भविष्याचा विचार करून पैसे साठवणं याला प्राधान्य दिलं पाहिजे. कितीही कठीण परिस्थिती असली तरी छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधणं महत्त्वाचं आहे. जसं विठ्ठलरावांनी आपल्या जावयाला हम दो हमारे दो हे सांगितलं, तसं पुढच्या पिढीला योग्य मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. जीवनातील संकटं आणि आव्हानं कमी करण्यासाठी योग्य नियोजन, सकारात्मक दृष्टिकोन आणि संतुलित विचारसरणी महत्त्वाची आहे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.